shivsena आणि बाळासाहेब ठाकरे हे नाव जरी घेतलं तर मित्रांनो त्या काळी विरोधकांना थरकाप यायचा. त्याच शिवसेनेच्या बोटाला धरून महाराष्ट्रामध्ये भाजपने आपले पाळेमुळे खोलवर रुजवले. मात्र काळ कधी कोणासाठी थांबत नसतो आणि पुढे काय कोणाच्या ताटात वाढून ठेवलंय हे कोणालाही कळत नसतं. उभी shivsena फोडल्यानंतर पक्ष आणि चिन्ह ही एकनाथ शिंदेंना भाजपच्या आशीर्वादाने देण्यात आले. ही बाब कुठेतरी महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील, खास करून मराठवाड्यातील जनतेच्या पचनी पडली नाही असं एकंदरीत चित्र मित्रांनो नुकत्याच झालेल्या निवडणुकीवरून दिसून आलं. dharashiv, chatrapatisambhajinagar, hingoli आणि parbhani हे 4 लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचे बालेकिल्ले असल्याने शिवसैनिकांच्या मनामध्ये खतखत होती. तीच खतखत मित्रांनो लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात किंवा निवडणुकीच्या माध्यमातून मतदानातून ती बाहेर पडली. भाजपवाल्यांना जे वाटलं होतं त्यांच्या पूर्ण परिस्थिती उलट घडल्याने घडत असल्याचे चित्र सध्या marathwada आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असलेली सहानुभूती, नरेंद्र मोदी किंवा मोदी फॅक्टरचे अपयश आणि उमेदवारांची एकनिष्ठता या जोरावर मराठवाड्यामध्ये 8 पैकी 4 लोकसभा मतदारसंघामध्ये मशाल पेटणार असल्याचे एकंदरीत राजकीय अंदाज आहे, तसं चित्र आहे. dharashiv, chatrapatisambhajinagar, hingoli आणि परभणीमध्ये उद्धव ठाकरे शिवसेनेचे उमेदवार नेमके कोणत्या मुद्द्यामुळे विजय होऊ शकतात याचा आढावा आपण या राजकीय स्टोरीच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठवाड्यामध्ये विजय चौकार उद्धव ठाकरे नेमकं कसं मारणार आहेत हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय maharashtra today news channel. मी Ashok khade. चॅनलवर नवीन असाल तर maharashtra today या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही स्टोरी पोहोचवण्यासाठी शेअर पण करा. मित्रांनो, shivsena फुटल्यानंतर shivsena उद्धव ठाकरे संपतील अशी चर्चा होती, पण वास्तवात तसं घडताना दिसत नाही. उद्धव ठाकरे यांना मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया की नेमकं प्रत्येक ह्या 4 लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं चित्र काय आहे. बारामती आणि म्हाडाच्या बदल्यामध्ये महादेव जानकर यांना अजित पवारांनी परभणीची जागा दिली. ओबीसींची मतदारसंख्या 9 लाखापर्यंत असल्याने महादेव जानकर यांची बाजू भक्कम आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी सभा घेतल्याने त्यांना ताकद या ठिकाणी मोठी ताकद मिळाली. तर उद्धव ठाकरे शिवसेनेचे विद्यमान खासदार बंडू उर्फ संजय जाधव यांना जरांगे फॅक्टर आणि मोदी विरोधी लाट असल्याने मुस्लिम समाजाची मते त्यांना मिळताना दिसत आहेत. शिवाय राजेश विटेकर यांना नाकारल्यामुळं त्यांच्या समर्थकांची नाराजी ही जाधव यांच्या पथ्यावर पडल्याचे दिसते. एकंदरीत जरांगे फॅक्टरमुळे आपली कोंडी झाल्याचे जानकर यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. त्यामुळे या अटीतटीच्या लढतीमध्ये ठाकरे गटाचे बंडू जाधव हे उद्धव ठाकरे यांची सहानुभूती आणि एकनिष्ठता या जोरावरती, त्याशिवाय जरांगे फॅक्टर आणि मुस्लिमांचा सहकार्य या जोरावरती बंडू जाधव हे विजय होतील एकत्रित असा अंदाज आहे. त्यानंतर आता पाहूया dharashivमध्ये काय होणार आहे ते. dharashivमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधामध्ये उमेदवार मिळत नव्हता, त्यामुळे सुरुवातीच्या काळात ते प्रचारामध्ये आघाडी घेतली होती त्यांनी. शेवटी राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना अजित पवार गटाने उमेदवारी दिली. देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी ताकद दिल्यामुळे अर्चना पाटील यांचे पारडे जड झाले होते. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सभामुळे वातावरण फिरले आणि एकंदरीत शेवटच्या 2 ते 3 दिवसामध्ये अशी परिस्थिती झाली की ओमराजे निंबाळकर हे dharashivमध्ये मधून विजयी होताना दिसत आहेत. त्यानंतर आता पाहूया आपण छत्रपती संभाजीनगरची काय परिस्थिती आहे ती. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत झाली असून या ठिकाणी शिंदे सेनेचे संदीपान भुमरे हे तिसऱ्या स्थानी राहण्याची दाट शक्यता आहे. तर चंद्रकांत खैरे यांनी आपल्यातील हिंदुत्वाची धार कमी केल्याने यावेळी त्यांना मुस्लिम समाजाची मते मिळतील असंही म्हटलं जात आहे. तसेच ते निष्ठावंत राहिल्यामुळं आणि उद्धव ठाकरे यांची सहानुभूती या दोन गोष्टीमुळं त्यांचं पारडं या ठिकाणी जड झालेलं आहे. असं असलं तरी विद्यमान खासदार MIMचे उमेदवार इम्तियाज जलील यांना भाजपकडून छुपे बळ मिळत असल्याची चर्चा आहे. मात्र शेवटी या अटीतटीच्या लढतीमध्ये तिरंगी फाईट झाल्यामुळं चंद्रकांत खैरे हे यांचा निसटता विजय होऊ शकतो असं एकंदरीत म्हटलं जात आहे. त्यामुळे या ठिकाणी चंद्रकांत खैरे हे विजय चौकार किंवा विजय झेंडा या ठिकाणी रोवतील असं म्हटलं जात आहे. यानंतर पाहूया आपण hingoli लोकसभा मतदारसंघासाठी किंवा त्या नेमकं तिथं काय होणार आहे ते. उद्धव ठाकरे शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर हे उमेदवार आहेत, तर शिंदे शिवसेनेचे बाबुराव कदम कोहळीकर यांच्यामध्ये सरळ लढत आहे. तर मित्रांनो, शिंदे शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी नाकारल्याने त्यांच्या समर्थकामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. त्याचा फायदा सुद्धा मित्रांनो नागेश पाटील आष्टीकर यांना होताना दिसत आहे. शिवाय उद्धव ठाकरे यांच्याविषयी असलेली सहानुभूती आणि नागेश पाटील आष्टीकर यांनी एकनिष्ठ राहिल्यामुळं एकंदरीत त्याचा फायदा कुठेतरी निवडणुकीमध्ये होताना दिसत आहे. शिवाय या ठिकाणी सुद्धा जरांगे फॅक्टर प्रभावी असल्याचं दिसून आलं आणि मोदीविरोधी भूमिका मुस्लिम समाजाची असल्यामुळं हे सुद्धा फायदा या ठिकाणी आष्टीकर, नागेश पाटील आष्टीकर यांना होताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात मुस्लिमांची मते त्यांना या ठिकाणी पडताना दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीतच hingoli मध्ये मशाल पेटणार आहे हे जवळजवळ चित्र स्पष्ट होत आहे मित्रांनो. एकंदरीतच या 4 लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रामधील marathwada तून चौकार मारल्या, विजय चौकार मारणार असल्याचं एकंदरीत चित्र आहे. shivsena फोडल्यानंतर जी काही सहानुभूती मिळणार आहे किंवा मिळाली आहे मित्रांनो, ही मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरेंना marathwada मध्ये सहानुभूती मिळताना दिसत आहे. त्यामुळे एकंदरीतच भाजप आणि शिंदे shivsena यांना मोठ्या प्रमाणात ही चपराक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. 4 लोकसभा मतदारसंघातील हा आढावा आपल्याला कसा वाटला, अंदाज कसा वाटला हे आपण कमेंट बॉक्समध्ये जाऊन आम्हाला कळवा. आपल्याला जर ह्याच्यापेक्षा ह्या मतदारसंघातील चारही मतदारसंघामध्ये वेगळी काही माहिती असेल तर ते पण कमेंट बॉक्समध्ये जाऊन आम्हाला सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ हा आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.